नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणेच दोन कथा आहेत. दोन्ही खऱ्या आणि हृदयविदारक आहेत, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि हो, व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करून कळवा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात. आणि आजची पहिली कथा महाराष्ट्रातील सोलापूर जवळील आहे. ही घटना 2025ची आहे. 14 ऑक्टोबर 2025चा दिवस होता. सकाळी 10 वाजता सोलापूर शहरातील जोडभावी पोलीस स्टेशनवर अधिकारी स्टेशन डायरी बघत होते. पोलीस स्टेशनवर जास्त गर्दी नव्हती. तेवढ्यात हातात रक्ताने भरलेली सुरी आणि कपड्यावर रक्त लागलेला एक तरुण अधिकाऱ्यांसमोर आला. अधिकाऱ्यांनी त्याला विचारले, काय झाले? तरुणाने सांगितले, साहेब, बुधवारपेठ येथील आंबेडकर नगर येथे मी माझी पत्नी यशोदा यांची हत्या केली आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी लगेच आपल्या सहकाऱ्यांना बोलवले, त्याच्या हातातून सुरी काढली आणि त्याला ताब्यात घेतले. पोलीस निरीक्षक सूरज मुलानी यांनी फोन करून घटनेची माहिती दिली. तेही लगेच स्टेशनवर पोहोचले. त्यांनी तरुणाचे नाव आणि पत्ता विचारला. त्याने सांगितले, सुभाष तुकाराम शिंदे, वय 50, हिप्परगावचा रहिवासी. त्याने स्पष्टपणे कबूल केले की त्याने आपली पत्नी यशोदा यांची हत्या केली आहे. हे ऐकताच पोलिसांनी लगेच दुसरी टीम घटनास्थळी पाठवली, जेणेकरून जागा सुरक्षित केली जाईल आणि पुरावे नष्ट होणार नाहीत. टीमने तिथल्या लोकांशी थोडीशी चौकशी केली. पोलिसांनी जागेचे चांगले निरीक्षण केले आणि पंचनामा तयार केला. जेव्हा पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांना कळालं की यशोदा यांना आधीच सरकारी रुग्णालयात नेण्यात आलं होतं. ही माहिती मिळताच पोलीस थेट रुग्णालयात पोहोचले. तेथे डॉक्टरांनी सांगितलं की जखमा खोल होत्या आणि उपचारादरम्यानच यशोदा यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी लगेच त्यांच्या कुटुंबियांना बातमी दिली. थोड्या वेळाने त्यांचे नातेवाईकही रुग्णालयात पोहोचले. पुढील कारवाईसाठी पंचनामा पूर्ण केला गेला आणि नंतर यशोदांचं शव पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलं. यशोदा यांच्या हत्येच्या प्रकरणी त्यांच्या बहिणी अन्नपूर्णा शंकर यांनी पोलिसात केवळ तक्रार नोंदवली. पोलिसांनी त्यांच्याशी चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितलं की यशोदा रमाबाई आंबेडकर नगरमध्ये आपल्या घराजवळ राहत होत्या. 14 ऑक्टोबर 2025 रोजी सुमारे 9 वाजता यशोदा त्यांच्या घरातून जोरजोराच्या रडण्याचा आवाज येऊ लागला. त्यांची बहीण घाबरून धावत तिथे पोहोचली. आत जाऊन बघितले तर यशोदा यांचे पती त्यांच्यावर सुरीने हल्ला करत होते. त्यांनी मध्ये पडण्याचा प्रयत्न केला तर सुहास म्हटले, तू मध्ये येऊ नकोस, नाहीतर तुझेही वाईट हाल होतील. सुहास यांनी यशोदा यांच्यावर अनेक वार केले आणि नंतर सुरी घेऊन तेथून निघून गेले. यशोदा रक्तात बछडल्या, जमिनीवर तडफडत पडल्या. आजूबाजूच्या लोकांच्या मदतीने त्यांना उपचारासाठी सरकारी रुग्णालयात नेण्यात आले, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. यशोदा यांच्या बहिणी अन्नपूर्णा यांनी पोलीस स्टेशनवर संपूर्ण माहिती देत तक्रार नोंदवली. याआधीच पोलिसांनी सुहास यांना ताब्यात घेतले होते. सखोल चौकशीसाठी त्यांना न्यायालयात सादर करण्यात आले.
न्यायालयाने त्यांना 5 दिवसाच्या पोलीस रिमांडवर पाठवले. पोलीस रिमांडमध्ये सुहास यांनी संपूर्ण घटनेची सत्यता सांगितली आणि आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. सुहास यांनी सांगितलेली कहाणी खरोखरच धक्कादायक होती. सुभाष तुकाराम शिंदे यांचे वय 50 वर्षे आहे. ते रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचा खर्च चालवतात. जवळपास 23 वर्षापूर्वी त्यांनी त्यांच्याच गावातील एका मुलीशी प्रेमविवाह केला होता. त्या मुलीचे नाव यशोदा आहे, ज्यांचे वय आता 45 वर्षे आहे. हे कुटुंब सोलापूर जिल्ह्यातील हिप्परगाव येथे राहते. 22 वर्षापूर्वी सुहास आणि यशोदा यांनी घरच्यांना विरोध करून विवाह केला होता. लग्नानंतर त्यांना 3 मुले झाली, 2 मुले आणि 1 मुलगी. घराचा खर्च वाढला, जबाबदाऱ्याही वाढल्या, पण सुहास यांनी कधी हार मानली नाही. नेहमी कुटुंबाची जबाबदारी पार पाडली. यशोदा यांनीही सुहास यांचा प्रत्येक टप्प्यावर साथ दिला. हळूहळू त्यांचे कुटुंब चांगले आणि स्थिर झाले. मुले मोठी होत गेली आणि घरात सर्व काही ठीक चालत होते. घरात TV आला होता. मोबाईल असल्यामुळे यशोदा यांचा वेळ चांगला जात असे. टीव्हीवरील चमकदार मालिकांनाही त्यांनी आपल्या दिशेने ओढले. मोबाईल आल्यामुळे दूरदूरचे लोक सहजाच संपर्कात येऊ लागले. गावात पूर्वी ज्यांना कोणी ओळखत नव्हते असेही लोक मोबाईलमुळे आता ओळखीत येऊ लागले. कोणी व्यक्ती प्रथम भेटत असे तर त्याचा नंबर घेणे आणि वारंवार बोलणे खूप सोपे झाले. पण याच सोयीमुळे अनेक वाईट गोष्टीही घडू लागल्या. सतत संवादामुळे अनेकदा जवळीक वाढते आणि येथूनच चुकीचे किंवा अनैतिक संबंध सुरू होतात. अशा गोष्टी आजकाल घडू लागल्या आहेत आणि त्यामुळे हत्या आणि मारहाण अशा घटनाही वाढू लागल्यात. यशोदा यांच्याकडेही मोबाईल होता. त्या आपला वेळ TV बघण्यात आणि मोबाईलवर घालवत. बहुतेक वेळा त्या मोबाईल कानाला लावून कोणाशी हसत मुखाने बोलत राहायच्या. कधीकधी जेव्हा त्यांचे पती फोन करत तेव्हा त्या ऐकू शकत नसत, स्वतःच्या ध्यानात असत. यशोदा यांना घरादाराची कल्पना नव्हती. 45 वर्षे असूनही त्या 20 वर्षाच्या कोणत्या तरी तरुणीसारख्या वागू लागल्या. सुहास यांना हा बदल गेल्या वर्षापासूनच दिसू लागला होता. हळूहळू त्यांना शंका येऊ लागली. ते विचार करू लागले, ही शंका बरोबर आहे की मला फक्त असं वाटत आहे म्हणून. सुहास यांनी आपल्या गंभीरतेचा पत्ता लावण्यासाठी यशोदा यांच्यावर लक्ष ठेवले आणि त्यांना कळलं की त्या खरोखरच एका तरुणाच्या संपर्कात होत्या. या वयात आणि जेव्हा त्यांची मुले मोठी झाली होती असं वर्तन योग्य नव्हते. सुहास यांना भीती होती की याचा परिणाम मुलांच्या मनावरही होऊ शकतो. त्यांनी यशोदा यांना सांगितले, जे काही तू करत आहेस ते लगेच थांबव. पण यशोदा यांनी त्यांचे म्हणणे ऐकले नाही. त्यांच्याशी वाद घालू लागल्या. त्या सुहास यांच्याकडे लक्ष देणे बंद करून चुकल्या होत्या आणि त्यांना नवीन नातेसंबंधात गुंतल्या होत्या. यामुळे सुहास यांचा राग वाढला. कुटुंबाची सांभाळणी करण्याच्या प्रयत्नात त्यांनी त्यांना मारहाणही केली. यशोदा यांनी त्यांच्या विरोधात पोलिसात तक्रार केली. पोलिसांनी सुहास यांना बोलवले आणि समजावले की कोणत्याही प्रकारची मारहाण करू नये. यशोदा आपल्या मनाने करत राहिल्यामुळे भांडणे वाढतच गेली. आपल्या नवीन प्रेमसंबंधात पतीला अडथळा मानून त्यांनी वेगळे राहण्याचा निर्णय घेतला.
त्या आपल्या मुलीसह आंबेडकर नगरमध्ये राहू लागल्या. सुहास यांना हे आवडलं नाही. ते त्यांना वारंवार सांगत होते की त्यांच्या मुलाच्या सोबत त्यांनी संबंध ठेवू नयेत. त्यांना आपल्या मुलाची काळजी होती म्हणून ते असे म्हणत होते. कुटुंबाची सांभाळणी करण्यासाठी सुभाष यांनी त्यांना त्या मुलापासून दूर राहण्यासाठी समजवण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा सतत भांडणे होत राहिली आणि काही परिणाम झाला नाही तेव्हा सुहास यांचा राग वाढला. 14 ऑक्टोबर 2025चा दिवस होता. दिवाळी येणार होती. यशोदांनी आपली दोन्ही मुले सोडून गेली होती, ज्यामुळे घराचे वातावरण उदास आणि रिक्तसं वाटत होतं. सुहासने विचार केला की त्यांना समजावून घरात आणले पाहिजे, म्हणून ते यशोदा यांच्या घरी गेले. सुहास जसे तसा घरी पोहोचला, यशोदानी त्यांच्यावर रागाने हात उठवला. सुहास त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू लागला, पण यशोदा उलट उत्तरे देत आणि भांडण वाढवून देत. त्याचवेळी ते चाकू घेऊन भाजी कापत होत्या. चाकू हातात घेऊन त्या सुहास यांच्याशी भांडत होत्या. एका क्षणात यशोदाने त्या चाकूने सुहासवर हल्ला केला आणि त्यांना जखम झाली. वेदना आणि रागात येऊन सुहास यांनीही चाकूने त्यांना हात मारला. यशोदा यांचा मृत्यू झाला. सुहास यांचे म्हणणे होते की ते फक्त त्यांना समजवण्यासाठी आले होते, पण रागात हात उठताच ही घटना घडली. थोडा वेळ ते तिथेच बसून विचार करत राहिले की आता त्यांच्या मुलांचे काय होणार. त्यांना वाटले की कदाचित ते पळूनही जाऊत, पण पोलीस त्यांना सोडणार नव्हते. त्यांना वाटले की कदाचित ते पळूनही जातील, पण पोलीस त्यांना कधीच सोडणार नव्हते. शेवटी त्यांनी विचार केला की जे काही झाले आहे त्याची शिक्षा त्यांना भोगावीच लागेल. हेच विचार करून ते रक्ताने भरलेल्या कपड्यामध्येच थेट पोलीस स्टेशनवर पोहोचले. पोलिसांनी त्यांच्याशी संपूर्ण चौकशी केली आणि विधान नोंदवले. चौकशी पूर्ण झाल्यानंतर सुभाष यांना तुरुंगात पाठवण्यात आले. प्रकरण आता न्यायालयात चालू आहे. आणि आजची दुसरी कथा मध्य प्रदेशातील आहे. 20 एप्रिल 2023 रोजी पोलिसांना बातमी मिळाली होती की गैरतगंज गाडरवारा राज्य महामार्ग 44वर सिलवानीपासून सुमारे 10 किलोमीटर दूर पठ्ठा गावच्या वळणाजवळ देवेंद्र रघुवंशी यांच्या शेतात एका माणसाचे शव सापडले आहे. ही माहिती गावच्या ललित रघुवंशी यांनी पोलिसांना दिली होती. माहिती मिळताच ठाण्यातील TI Bharat Singh घटनास्थळी पोहोचले. तिथे त्यांनी पाहिले की सुमारे 24 ते 25 वर्षाचा एक तरुण शेतात मृत पडला होता. त्याचे डोके आणि चेहरा बुरशीने कुजलेला होता. मानेवर दाबाच्या खुणा होत्या. शवाजवळ रक्ताने लथपथ एक दगड पडला होता. तिथेच त्याचे बूट आणि एक रुमालही सापडले. शवाची स्थिती पाहून असं वाटत होतं की प्रथम त्याचा गळा घोटला गेला होता आणि नंतर ओळख लपवण्यासाठी त्याचा चेहरा कुजलेला होता. जेव्हा पोलिसांनी शव घटनास्थळावरून उचलून सिलवानी रुग्णालयाच्या मार्चरी पाठवले तेव्हा तिथे मृतकाच्या पट्ट्या खिशात तपासणी केली. मागच्या खिशातून एक छोटी डायरी आणि आधार कार्ड सापडले. आधार कार्डवर तरुणाचे नाव चादर, वय 34 वर्ष आणि पत्ता करंद भोपाळ असा लिहिला होता.
पोलिसांनी डायरी उघडून बघितली, ज्यात एक मोबाईल नंबर सापडला. डायरीत सापडलेल्या मोबाईल नंबरवर जेव्हा SI Aarti Dhurve यांनी बोलणं केलं तेव्हा फोन एका महिलेने उचलला. बोलण्यातून हे कळालं की ती महिला बांगरोद गावची प्रियंका आहे आणि मृतक चादर हा तिचा पती आहे. SI यांनी तिला सांगितले की सिलवानीजवळ खून झाला आहे आणि कुटुंबातील कोणत्या तरी पुरुष सदस्याला लगेच ठाण्यावर येण्यास सांगितले. यानंतर प्रियंकाने फोन आपल्या दीर दीनदयाल यांना दिला आणि पोलिसांनी त्यांना ही संपूर्ण माहिती दिली. दुसऱ्या दिवशी 21 एप्रिल 2022 रोजी संध्याकाळी चादरची पत्नी प्रियंका, दीर दीनदयाल आणि त्यांची सासू सिलवानी ठाण्यावर पोहोचले. तेथून पोलीस त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. मॉर्चरीत ठेवलेल्या शवाला आणि कपड्यांना पाहून तिघांनी पुष्टी केली की शव चादरचेच आहे. TI Bharti Singh यांनी जेव्हा दीनदयाल आणि त्यांच्या आईला सांगितले की घरच्यांना सांगा जेणेकरून अंत्यसंस्काराची तयारी होईल, तेव्हा दीनदयाल म्हणाले की त्यांच्या वडिलांना ही बातमी ऐकून सहन होणार नाही, म्हणून ते स्वतः घरी जाऊनच सांगतील. पोलिसांनी तिघांकडे लक्ष दिले तेव्हा कोणाच्याही चेहऱ्यावर दुःख किंवा घाबरण्यासारखं काहीच दिसलं नाही. वरून घरचे म्हणत होते की चादरचे वय 25 वर्ष होते, तर आधार कार्डवर 34 वर्ष लिहिलेले होते. ह्या गोष्टी पोलिसांना विचित्र वाटल्या. हेच कारण होते की TI Bharat Singh यांना ह्या संपूर्ण प्रकरण संशयास्पद वाटू लागलं. त्यांनी SDOP Rajesh Tiwari आणि अतिरिक्त SP Amrit Meena, SP Vivek Kumar यांना सर्व माहिती दिली. बोलणे झाल्यानंतर निर्णय झाला की पोलीस टीम शव घेऊन त्यांच्या गावी, त्यांच्या क्षेत्रातील बागरोद येथे जाईल आणि जेणेकरून खरी गोष्ट कळेल. गावकऱ्यांकडून पुष्टी मिळाल्यानंतर TI Bharat Singh आणि SI Aarti Dhurve यांना पूर्ण खात्री पटली की स्मशानात आणलेले शव चादरचे नाही. हे समजताच त्यांनी तिथे उपस्थित असलेल्या लोकांना थांबवले आणि सांगितले की ज्या तरुणाचे अंतिम संस्कार करण्याची तयारी केली जात आहे तो चादर नाही, म्हणून शव चितेवरून काढावे लागेल. पोलिसाच्या या कारवाईमुळे चादरचे कुटुंबीय हैराण झाले. चिता सजली होती आणि अंतिम संस्काराची तयारी सुरूच झाली होती, पण पोलिसांनी लगेच तरुणाचे शव चितेवरून खाली उतरवले. पोलिसांनी ते शव पुन्हा आपल्या ताब्यात घेतले आणि सर्व माहिती SP Vivek Kumar Sahawal यांना कळवली. यानंतर पोलिसांनी चादरची पत्नी प्रियंका, त्यांचा धाकटा भाऊ दीनदयाल, आई कलाबाई यांना ठाण्यावर आणले. शव खूप खराब स्थितीत होते, म्हणून आवश्यक कागदपत्रांची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर पोलिसांनी त्याच रात्री त्याला पुरण्याचा निर्णय घेतला. वार्ड क्रमांक 3 इंदिरा आवास कॉलनी येथील मुक्तिधाम येथे जेसीबीने खड्डा खोदवला आणि शव तिथेच पुरण्यात आले. कारण बघितल्यावर तो तरुण मुस्लिम दिसत होता. तपासणी पुढे चालू झाली तेव्हा पोलिसांना अनेक गोष्टी विचित्र वाटल्या. चादरचे वय सुमारे 35 वर्ष होते, तर जे शव कुटुंबीय सांगत होते ते जवळपास 25 वर्षाच्या तरुणाचे होते. चादरचा रंग काळा होता तर मृतकाचा रंग गोरा होता. चादरच्या एका पायाची 2 बोटे जन्मापासून जोडलेली होती, तर शवात असं काहीही नव्हतं. इतक्या विसंगती पाहून पोलिसांना शंका खोल गेली की कुटुंबीय खोटं बोलत आहेत. 22 एप्रिल 2025 रोजी चादरची पत्नी, त्याचा भाऊ दीनदयाल आणि त्याची आई यांच्याकडून कडक चौकशी केली. दबाव आल्यानंतर तिघांनीही कबूल केले की स्मशानात सापडलेले शव चादरचे नव्हते.
त्यांनी सांगितले की ते शव भोपाळमध्ये राहणाऱ्या सलमान खानचे आहे. यानंतर पोलिसांना कळालं की सलमान भोपाळजवळच्या करोंद भागाचा रहिवासी होता. पोलिसांनी त्यांच्या वडिलांना साबीर खान यांना घटनेची माहिती दिली. नंतर तहसीलदाराच्या उपस्थितीत 22 एप्रिल रोजी खड्डा खोदून पुरलेले शव बाहेर काढण्यात आले. सलमानच्या कुटुंबियांनी शव ओळखले, ज्यानंतर पोलिसांनी शव त्यांच्या स्वाधीन केले. चौकशीत चादरची पत्नी, त्यांचा भाऊ आणि आई यांनी हे सुद्धा सांगितले की चादर जिवंत आहे आणि त्यानेच आपला मित्र मोहम्मद सलमान खानची हत्या केली. SP Vivek Kumar Sahwal यांच्या आदेशाने SDOP Rajesh Tiwari यांच्या नेतृत्वाखाली एक टीम तयार करण्यात आली. पोलिसांनी चादरची पत्नी प्रियंकाकडून तिचा मोबाईल नंबर आणि फोटो घेऊन त्याचा शोध सुरू केला. सायबर सेलकडून कळालं की चादरचे लोकेशन भोपाळजवळ भानपूर भागात मिळत आहे. पोलीस सतत त्याच्या शोधात होती. जेव्हा पोलिसांची टीम भोपाळला पोहोचली त्याचवेळी चादर हा बसस्टँडवर बसलेला सापडला. मोबाईल लोकेशनच्या मदतीने पोलिसांनी त्याला तिथेच पकडले. जेव्हा पोलीस भोपाळहून सिलवानीला घेऊन जात होती तेव्हा वाटेत त्याने चालत्या गाडीचे दरवाजे उघडून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी लगेच त्याला पकडले. गाडीतून उडी मारण्याच्या प्रयत्नात चादर जखमी झाला, म्हणूनच प्रथम त्याचे उपचार सिलवानी रुग्णालयात करण्यात आले. यानंतर त्याला ठाण्यावर आणून पोलिसांनी कडक चौकशी सुरू केली. तेव्हा चादरने जी गोष्ट सांगितली ती अत्यंत धक्कादायक होती. विदिशा जिल्ह्यातील बागरोद गावात भगवानदास चढार राहत होते. त्यांचे 2 मुले आणि 2 मुली. त्यापैकी सर्वात मोठा चादर होता. लहानपणी त्याचा रंग थोडा काळा असल्यामुळे लोक त्याला चादर म्हणून बोलवत. हळूहळू तेच त्याचे खरे नावासारखे बनले. तारुण्यात येता येता चुकीच्या संगतीत पडला. जवळपास 19 वर्षाच्या वयात त्याच्या गावच्या एका पंडिताबरोबर भांडण झाले आणि रागात त्याने त्या पंडितला चाकू मारला. घटनेनंतर तो पळून गेला, पण नंतर त्याने स्वतः पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले आणि तुरुंगात गेला. जामीन मिळाल्यानंतर तो भोपाळला गेला. जवळपास 20 वर्षाच्या वयात तो गाव सोडून भोपाळमध्ये स्थायिक झाला आणि तिथे कॅटरिंगचे काम करू लागला. याच काळात त्याची ओळख एका घटस्फोटित महिलेशी झाली, जिचे एक मुलंही होते. काही काळानंतर तो त्या घटस्फोटित महिलेसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागला. तिकडे गावात त्याच्या कुटुंबाने त्याचे लग्न प्रियंकाशी लावले आणि प्रियंकापासूनही चादरला 2 मुले झाली. भोपाळच्या करौंद भागात चादरने आपले एक घर बांधले होते. त्याचे राहणीमान आणि खर्च एखाद्या श्रीमंत माणसासारखा होता. आपली ऐश्वर्याची जीवनशैली चालवण्यासाठी त्याने बँक आणि सावकारांकडून खूप कर्ज घेतले होते. खाजगी बँकेतून लोन घेऊन त्याने कारही विकत घेतली होती. आपल्या दोन्ही घरांचा आणि पहिल्या जोडीदारांचा आणि प्रियंका आणि दोन्ही बाजूंच्या मुलांचा खर्च एकट्याने उचलला होता. दारू आणि विलासी जीवनशैलीमुळे चादरची अशी स्थिती झाली होती की त्याचे उत्पन्न कमी होते, पण खर्च खूप जास्त. आपले छंद पूर्ण करण्यासाठी त्याने लोकांकडून लाखो रुपये व्याजावर उचलले होते. जेव्हा कोणी कर्ज वसूल करायला येई तेव्हा तो दुसऱ्या कोणाकडून पैसे घेऊन पहिल्याचे कर्ज फेडायचा. म्हणजे एक कर्ज फेडण्यासाठी दुसरे कर्ज घेत जात होता.
हळूहळू त्याचा खर्च वाढत गेला आणि कमाई कमी होत गेली. तो भोपाल आणि आसपासच्या भागात लग्न समारंभामध्ये हलवाईचे काम करायचा, पण इतके कामही त्याच्या गरजा भागवू शकत नव्हते. त्याने 13 लाख रुपयात घर विकत घेतले होते, 9 लाख रुपयाची कार घेतली होती आणि किराणा दुकान उघडण्यासाठी 5 लाख रुपयाचे लोन घेतले होते. याशिवाय सावकाराकडूनही 6 ते 7 लाख रुपये घेतले होते. एकूण मिळून चादरवर 30 ते 35 लाख रुपये इतके जड कर्ज चढलं होतं. कर्ज देणारे रोज घरी येऊ लागले आणि टोमणे मारू लागले. या सर्व कारणामुळे घरातील वातावरणही बिघडत होते आणि त्याची पत्नीही नेहमी त्रासात राहू लागली. आपल्या ऐश्वर्याच्या जीवनावर खूप पैसे उधळत होता, त्यामुळे त्यावर कर्ज वाढतच गेले. ज्याने त्याने पैसे उसने घेतले होते ते रोज घरी येऊन आपल्या पैशाची मागणी करत होते. परिस्थिती अशी झाली होती की घराबाहेर पडण्याचीही भीती वाटू लागली. जेव्हा घेतलेल्या कर्जाची मासिक हप्ता भरला नाही तेव्हा खाजगी बँकवाले त्याला घराच्या लिलाव करण्याची धमकी देऊ लागले. ज्या बँकेतून त्याने कार लोन घेतले होते ते लोकही कार परत घेऊन जाण्याची तयारी करत होते. चादर पूर्णतः कर्जात बुडाला होता. त्याच्या आजूबाजूला राहणाऱ्या लोकांनाही समजू लागले होते की त्याची ऐश्वर्याची जीवनशैली फक्त दिखाऊ आहे. कर्ज वाढल्यामुळे, लोकांच्या तगाद्यामुळे आणि घरी रोज येणाऱ्या सावकारांमुळे चादरची हालत खराब झाली होती. आता त्याला कोणताही मार्ग दिसत नव्हता. या त्रासाच्या काळात त्याच्या मनात एक भयंकर योजना आली. त्याने आपल्या पत्नी प्रियंकाला सांगितले की कर्ज इतके वाढले आहे की आता कामधंदा करून ते फेडणे कठीण आहे. म्हणून त्याने विचार केला की जर तो स्वतः मेलेला दाखवून देईल तर कर्जापासून सुटका होऊ शकते आणि विमा पॉलिसीचे पैसेही घरच्यांना मिळू शकतात. चादरने ही संपूर्ण योजना आपल्या धाकट्या भावाला दीनदयालला सुद्धा सांगितली. दीनदयाल यांनीही या योजनेला मान्यता दिली आणि दोघांनी मिळून ती पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. चादरने बनवलेल्या या साक्षात्कारात त्याच्या पत्नीने आणि कुटुंबानेही साथ देण्याची संमती दिली. स्वतःला मेलेला सिद्ध करण्यासाठी चादरने टीव्हीवर अनेक गुन्हेगारी कार्यक्रम पाहिले आणि वेगवेगळ्या पद्धती समजून घेऊन आपली योजना पूर्ण रूप दिली. 13 एप्रिल 2023 रोजी चादरने आपली पत्नी प्रियंका आणि धाकटा भाऊ दीनदयाल यांच्यासोबत भानपूर भोपाल येथील घरात बसून संपूर्ण प्लॅन ठरवला. योजना अशी होती की पत्नी आणि भाऊ शेजाऱ्यांना हे सांगतील की चादरचा अपघातात मृत्यू झाला आहे. योजनेनुसार त्याच दिवशी चादरने आपल्या घरातून निघून इंद्रपुरील येथील एका हॉटेलमध्ये जाऊन थांबले. त्याची पत्नी प्रियंका आणि भाऊ दीनदयाल भानपूर येथील घरावर राहिले. काही वेळानंतर दोघांनी घरात गोंधळ करणे आणि रडणे सुरू केले. जेव्हा शेजाऱ्यांनी कारण विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की चादरचा विदिशा येथे अपघात झाला आहे आणि त्याचा मृत्यू झाला आहे. शेजाऱ्यांना चादरच्या बनावट मृत्यूची गोष्ट सांगितल्यानंतर प्रियंका आणि दीनदयाल म्हणाले की ते गावाला जात आहेत. दोघे ताबडतोब आपल्या गावी पोहोचले आणि तिथेच राहू लागले. चादरने आपला जुना सिम कार्ड प्रियंकाच्या फोनमध्ये टाकला आणि स्वतः नवीन नंबर घेतला. जेव्हा कर्ज देणाऱ्यांचे फोन येत तेव्हा प्रियंका सर्वांना हेच सांगत असे की चादरचा मृत्यू झाला आहे. चादर आता स्वतः मेलेला सिद्ध करू इच्छित होता, पण त्यासाठी त्याला एका शवाची गरज होती. भोपालच्या आरिफनगर आणि करौंद भागात राहणाऱ्या 25 वर्षाच्या सलमानशी त्याची जुनी ओळख होती.
काही वर्षापूर्वी दोघे शिखा हॉटेलमध्ये सोबत काम करत होते. सलमान मूळ रूपाने विदिशा जिल्ह्यातील गंज बासौदा येथील रहिवासी होता आणि भोपालमध्ये आपल्या बहिणीसमवेत राहत होता. एकाच जिल्ह्यातील असल्यामुळे दोघांची चांगली मैत्री झाली होती. पण आपली चाल पूर्ण करण्यासाठी चादरने त्याच मित्राला फसवण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्या हत्येची योजना आखली. सलमान नोकरीच्या शोधात होता. त्याने चादरच्या ह्या गरजेचा फायदा घेतला आणि त्याला उदयपुरा येथे नोकरी मिळवण्याची खात्री दिली. या आशेने सलमान त्याच्यासोबत जाण्यास तयार झाला. 19 एप्रिल रोजी दोघे भोपालहून बसने उदयपूरकडे निघाले. रात्री सुमारे 9 वाजता ते सिलवानीला पोहोचले आणि एका ढाब्यावर जेवण केले. जेवल्यानंतर दोघे पुढच्या प्रवासाला निघाले, कारण रात्री उदयपूरसाठी कोणतीही बस मिळत नव्हती. म्हणून ते पायीच रस्त्यावर चालू लागले, जेणेकरून पुढे काही वाहन मिळेल तर लिफ्ट घेऊन पुढे जाता येईल. रात्री चालता चालता ते पठ्ठोपाडी गावच्या फाट्यावर पोहोचले. दोघे खूप थकले होते, म्हणून तिथे थोडा वेळ थांबून विसावा घेऊ लागले. त्यानंतर त्यांना वाटले की रस्त्याकाठी बसणे सुरक्षित नाही, म्हणून ते जवळच्या एका शेतात गेले. शेतात मुगाची पिके होती आणि तिथे हलकी थंडीही होती, म्हणून दोघांनी तिथे पडून विसावा घेण्याचा निर्णय घेतला. सलमान खूप थकल्यामुळे लवकरच झोपी गेला. त्याच्या मानेवर एक मणिबंध होते. चादर त्याच्या शेजारी पडला होता, पण त्याच्या डोळ्यात झोप नव्हती. तो त्याच्या मनात आधीच बनवलेल्या भयानक प्लॅनाचाच विचार करत होता. चादरने संधी सापडताच सलमानच्या मानेवरील मणिबंध जोरात ओढला. तो इतक्या ताकदीने दबत गेला की सलमान बेशुद्ध झाला आणि तिथेच त्याचा मृत्यू झाला. यानंतर चादरने शेताच्या काठावर पडलेला एक मोठा दगड उचलला आणि सलमानच्या चेहऱ्यावर अनेकदा मारून त्याचा चेहरा ओळखीच्या पलीकडे केला. सलमानच्या मृत्यूची पुष्टी केल्यानंतर चादरने त्याचा मोबाईल, पाकिट आणि बाकी सामान स्वतःजवळ ठेवले. नंतर त्याने स्वतःचेच आधार कार्ड आणि एक छोटी डायरी, ज्यात घराचा नंबर लिहिला होता, ते सलमानच्या खिशात टाकले, जेणेकरून पोलीस त्याला समजेल आणि शव तिथेच शेतात सोडून तो लगेच भोपाळला गेला. भोपाळला पोहोचल्यावर त्याने गावात राहणाऱ्या आपल्या पत्नी प्रियंकाला फोन केला आणि संपूर्ण घटना सांगितली की सलमानची हत्या केली गेली आहे, पण गुन्हा कितीही विचारपूर्वक केला तरी कायद्यापासून सुटका होणे सोपे नसते. पोलिसांनी तपास सुरू केला आणि लवकरच चादरपर्यंत पोहोचले. त्याने सांगितलेल्या जागेवरून पोलिसांनी हत्येत वापरलेला दगड, सलमानचे पाकिट आणि मोबाईलही जप्त केले. 23 एप्रिल 2023 रोजी पोलिसांनी चादर, त्याचा भाऊ दीनदयाल आणि पत्नी प्रियंका यांच्याविरुद्ध हत्या आणि पुरावे नष्ट करण्याचा खटला दाखल केला. तिघांना न्यायालयात सादर केल्यानंतर रायसेन तुरुंगात पाठवण्यात आले. चादरपेक्षा जास्त पाय पसरण्याच्या चादरच्या सवयीने शेवटी त्याला मोठी चूक करण्यास भाग पाडले. ऐश्वर्याच्या चक्रात त्याने इतके कर्ज घेतले की बाहेर पडण्याचा मार्गच शिल्लक राहिला नाही. याच त्रासातून सुटका मिळवण्यासाठी त्याने आपलाच मित्र सलमानची हत्या करण्यासारखं भयानक पाऊल उचललं. एका क्षणाच्या लोभाने सलमानसारख्या निर्दोषाचे जीवन संपले आणि त्याच्या कुटुंबाचा आधार हिरावून घेतला. शेवटी सत्य समोर आलेच. पोलिसांनी संपूर्ण राज उघडे केले. त्याची पत्नी प्रियंका आणि भाऊ दीनदयाल ह्या सर्वांना तुरुंगाच्या सलाखामागे टाकण्यात आले. चुकीचा मार्ग निवडल्याची शिक्षा तिघांनाही मिळाली आणि त्यांचे संपूर्ण कुटुंबही नष्ट झाले. आमचं उद्दिष्ट हाच आहे की लोकांनी या घटनांमधून शिकावे आणि चुकीच्या मार्गावर चालण्यापासून टाळावे.
ही कथा एक महत्त्वाचा इशारा आहे जो आपल्याला सांगतोय की जीवनात योग्य निर्णय घेणे किती आवश्यक आहे. आपण सर्वांनी मिळून एक चांगला समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, जिथे प्रेम आणि प्रामाणिकपणाला महत्त्व असेल. अशाच खऱ्या घटना आणि त्यातून मिळालेल्या संदेशासह मी पुन्हा परत येईन. तोपर्यंत सुरक्षित राहा, सावध राहा आणि लक्षात ठेवा की प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलायचं असते. धन्यवाद.